जय महाराष्ट्र मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट. लोकसभेची निवडणूक आता चांगलीच रंगतदार ठरत आहे. जवळपास लोकसभेची निवडणूक ही जनतेनेच हातात घेतल्याचं दिसू लागलेलं आहे आणि राज्यातील जे वारं आहे ते वारं 2014 आणि 19पेक्षाही खूप काही वेगळं आहे. या ठिकाणी राज्यामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत, जे फोडाफोडी झालेली आहे, पक्षाचे दोन तुकडे झालेले आहेत, छोट्या पक्षांना महायुतीने दुर्लक्ष करत भारतीय जनता पक्षाने कोणतीच किंमत दिलेली नसताना आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचे जे निकाल आहेत ते खूप काही बोलके आहेत. त्याचमुळे आता वारे फिरता क्षणी त्या वाऱ्याची दिशा ओळखून महत्त्वाचे राजकीय घडामोडी आणि राजकीय भूकंप व्हायला सुरुवात झालेली आहे. अजितदादा पवार यांना घड्याळ चिन्ह देणे आणि शिंदे गटातील शिंदेना शिवसेना धनुष्यबाण देणे हे जवळपास आता महायुतीला हे महागात पडायला सुरुवात झालेली आहे आणि येणारा वारा आणि येणारा काळ हा महायुतीसाठी धोक्याचा ठरतोय. आणि या क्षणाची ही बातमी आपण या फोटोमध्ये बघतोय. नरहरी झिरवळ जे अजितदादा पवार गटातील आमदार आणि महाविकास आघाडी सरकार असताना विधानसभेचे उपसभापती राहिलेले नरहरी झिरवळ यांनी अजित पवारांची साथ सोडत या ठिकाणी भगरे यांचा दिंडोरीमध्ये प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. तर नाशिकमध्ये जवळपास भुजबळांच्या आदेशाने मशाल चिन्हाचं जोरदार प्रचार सुरू असल्याचं दिसून येत.